नमस्कार, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या अध्यायात आपण फाईल मेनूचा परिचय पुढे चालू ठेवणार आहे. फाईल मेनूमधील राहिलेले काही options आहेत ते आपण पाहणार आहोत. सुरुवात याची प्रिंट पासून करणार आहोत. तर चला पुढे जाऊया. इथे आपली फाईल आहे, प्रिंटर आहे, कॉपीज इथे लिहिले, वन लिहिले. आपल्याला हव्या तर आपण वाढवू शकतो, कमी करायच्या कमी करू शकतो. मिनिमम वन ठेवा. पुन्हा इथं Microsoft print to P D F ready. इथे तुमचा जो प्रिंटर असेल तो सिलेक्ट करायचा. इथे तुमच्या कॉम्प्युटरला जो जोडलेला असेल तो प्रिंटर सिलेक्ट करायचा. माझ्याकडं कॉम्प्युटरला जोडलेला प्रिंटर नाही आहे. Microsoft print to P D F असा मायक्रोसॉफ्टचा प्रिंटर आहे तो. तर त्याच्या प्रॉपर्टीला जाऊ आपण आता, प्रिंटर प्रॉपर्टीला. प्रिंटर प्रॉपर्टी इथे प पहिलं दिसतं इथं पोर्ट्रेट. पोर्ट्रेट म्हणजे आता आपल्याला इथं प्रिव्ह्यू दिसतोय पहा, तर हे उभं डॉक्युमेंट आहे असं. आता दुसरं ऑप्शन काय आहे याच्यात पाहूया, लँडस्केप. लँडस्केप म्हणजे आडवं डॉक्युमेंट झालं. तर अशा प्रकारे पोर्ट्रेट आणि लँडस्केप आहे. पुन्हा इथे ॲडव्हान्सला एकदा जाऊया आपण. इथे काय म्हणतोय, paper out output, paper size, letter size आहे इथे, कॉपी काउंट वन कॉपी. आता आपण इथे ए फोर साईज करू, ए फोर साईज करू. खरं तर ए फोर साईज असंच असायला हवं होतं, कारण ए फोर साईजच जास्त वापरली जाते. तर आपण इथे ओके करूया, पोर्ट्रेट इथेही ओके करून जाऊया. तर आपण प्रॉपर्टी पाहिलं. आता पुढे जाऊ, सेटिंग्ज काय काय आहेत. Print print all pages, print all pages म्हणजे आता इथे मी एक अजून काम करूया आपण, परत मागे जावं लागेल.
इथे अजून मला डॉक्युमेंट वाढवायचे, equal to rand bracket open, मला पंधरा पॅरेग्राफ घ्यायचे आहेत, कॉमा दिला आणि प्रत्येक पॅरेग्राफमध्ये दहा ओळी पाहिजेत, दहा, ब्रॅकेट बंद केलं, एंटर केलं. तर अशा प्रकारे हे क्रिएट झालं डॉकेट डॉक्युमेंट, हे डॉक्युमेंट क्रिएट झालं. आपण हे डॉक्युमेंट झूम झूम आउट करू शकतो, झूम इन करू शकतो. सध्या आपण एवढी साईज ठेवूया. तर हे डॉक्युमेंट घेतलं. आता परत आपण प्रिंटरला जाऊया. प्रिंट, प्रिंटमध्ये आपल्याला आता हे सेटिंग्स पाहिजे, प्रिंट ऑल पेजेस. आता इथे हे जे डॉक्युमेंट आहे याचे आठ पेजेस झालेले आहेत, आठ पेजेस झालेले आहेत, एक ते आठ अशी पेजेस आहेत आणि इथे दोन पेजेस दिसत आहेत एकदम. तर प्रिंट ऑल पेजेस म्हटलं तर ही आठच्या आठही पेजेस प्रिंट होतील. पण ए एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, इथे कॉपीज जे जे म्हटलेले तिथे एक असलं पाहिजे, म्हणजे हे आठ पेजेस फक्त ओपन प्रिंट होतील. जर तुम्ही इथे दहा केलेला असेल तर प्रत्येक पानाचे दहा असे आठ पानाचे ऐंशी पेजेस वापरले गे जातील. म्हणून प्रिंट करण्यापूर्वी आपण इथे काय म्हटलेले, कॉपीजच्या बाबतीत काय म्हटलेले, एक म्हटले, दोन म्हटलेले, वीस म्हटलेले, ते मात्र लक्षात घ्यायला पाहिजे. तर इथे प्रिंट ऑल पेजेस म्हटलं, कॉपीज एक आहे असं म्हटलं तर इथे आठ कॉपीज येतील, पेजेस आठ पेजेस येतील, प्रत्येक पेजची एक कॉपी या हिशोबाने आठ पेजेस येतील. आता आपण इथे क्लिक करूया. इथे काय दाखवते पहा, print selection just what you selected. हे डीम आहे, इथे आता ऑप्शन आपल्याला वापरायला इथे उपलब्ध नाही आहे, म्हणून आपण हे थोडं नंतर पाहणार आहोत. आता पुढचं पाहूया, प्रिंट करंट पेज. आता हे प्रिंट करंट पेज पाहण्यासाठी इथे माझे दोन पेजेस ओपन दिसतात. मी थोडं मोठे हे करतो डॉक्युमेंट, म्हणजे माझं आता एकच पेज ओपन दिसेल, हे एकच पेज ओप ओपन दिसेल. तर प्रिंट करंट पेज असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा जे पेज ओपन दिसते तेवढंच प्रिंट होईल. तर आता हे आपण प्रिंट करंट पेज असं ऑप्शन वापरले आणि आपण आता प्रिंट देऊया. हे प्रिंट दिलं आपण. प्रिंट दिल्यानंतर इथे तो सेव्ह करायला देतोय, कारण हे ॲक्च्युअल प्रिंटर नाही, हे मायक्रोसॉफ्टचं पी डी एफ आहे, तर ते पी डी एफ म्हणून सेव्ह होणार आहे प्रिंट होण्याऐवजी. आणि ती प्रिंट निघणे कॉम्प तुमच्या प्रिंटरमधून प्रिंट निघणे आणि हे एकच दिसेल तुम्हाला. तर इथे प्रिंट वन असं नाव देऊया आणि मी डेस्कटॉपवर जो फोल्डर ओपन केलेला आहे, फोल्डर केलेला आहे, त्या फोल्डरमध्येच आपण सेव्ह करूया. तर प्रिंट वन इथे सेव्ह झाली. आता आपल्याला जर हे पाहायचं असेल तर इथे डेस्कटॉपवर जाऊ, वर्ड डॉकवर गेलो आपण आणि हे प्रिंट पी डी एफ तयार झाली आहे फाईल, तर ती फाईल आपण ओपन करून पाहू शकतो. इथे मी हे सिलेक्शन करतो पहा, हे सिलेक्शन केलं. आपल्याला तो एक ऑप्शन दिसत नव्हता ना, त्यासाठी मी हे केलं. हे सिलेक्शन केलं, फाईलला गेलो, प्रिंटला गेलो आता, आणि आता प परत प्रिंट करंट पेज जे दिसते ना तिथे क्लिक करूया आपण. आणि आता प्रिंट सिलेक्शन हे ॲक्टिव्ह झालं पहा, तर ह्या प्रिंट सिलेक्शनला आपण क्लिक करू. आता प्रिंट सिलेक्शन हे ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि आता परत पी डी एफ प्रिंट होणार आहे, तर त्यासाठी प्रिंट क्लिक करतो मी. इथे परत डायलॉग आला, प्रिंट टू, सेव्ह. सेव्ह कुठे, आता आपण वर्ड डॉकमध्येच आहे त्यामुळे मी इथे सेव्ह करतो. तर ही प्रिंट टू सेव्ह झाली. ही परत जर आपल्याला पाहायची असेल तर आपण डेस्कटॉपला जाऊया. कुठे गेलं डेस्कटॉप, वर्ड डॉक, ही प्रिंट टू इथे आली. ही पहा किती आपलं सिलेक्शन होतं तेवढीच प्रिंट झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण ह्या प्रिंटचे ऑप्शन देऊन आपल्याला हवं तसं प्रिंट काढू शकतो. तर आता परत आपण फाईलला जाऊया, प्रिंटला गेलो. आपण पहिलं हे पाहून झाले सेटिंग. प्रिंट वन साईड, खरं तर आपलं प्रिंट हे वन साईड बऱ्याच वेळा वन साईडच प्रिंट होत असतं, तर त्यासाठी हे वन साईड प्रिंट ऑप्शन वापरू शकता तुम्ही. आणि print manually print on both side, both side प त्या एका पेजच्या एका पेजचे दोन साईड असतात, तर दुसऱ्याही साईडला प्रिंट व्हावा असं वाटत असेल तर हे ऑप्शन वापरावं लागेल. आणि इथे कस्टम प्रिंट असे, कस्टम प्रिंट, तर कस्टम प्रिंट म्हणजे काय आहे माहिती आहे का, त्याच्यात आपल्याला हवी तशी पेजेस आपण म्हणजे आता इथे माझ्याकडं आठ पेजेस आहेत ह्या डॉक्युमेंटमध्ये, आठ पेजेस आहेत. तर मला ही आठीच्या आठी पेजेस प्रिंट नाही आहे करायचे, तर मला काय करायचे, एक पेज प्रिंट, पेज नंबर एक प्रिंट करायचे आहे, चार नंबर करायचे आणि पाच नंबर करायचे. तर तसं मी करू शकतो. म्हणजे आता इथे पेजेस असं जे ऑप्शन दिसतं इथे मी कस्टम प्रिंट इथे सिलेक्ट केलेलं आहे, इथे पेजेस म्हटलेलं आहे, इथे पेज एक म्हणतो, कॉमा, नंतर चार म्हटलं, चार एक प्रिंट प्रिंट करायचं आणि पाच एक म्हटलं. तर असं केल्यानंतर मी प्रिंट देऊ शकतो. प्रिंट दिल्यानंतर परत इथे आलं प्रिंट थ्री म्हणूया. आणि आता आपण वर्ड डॉकमध्येच आहेत, तर इथे सेव्ह करूया. प्रिंट थ्री सेव्ह झाली. तर असे आपण सिलेक्टेड पेजेस करू शकतो. परत प्रिंटला जाऊया आपण. तर हे सिलेक्टेड पेजेस झाले. तसंच अजून इथे कस्टम प्रिंटमध्ये अजून एक गोष्ट करता येईल. एखादं समजा आपलं डॉक्युमेंट किंवा पुस्तक आहे म्हणा, त्याच्यातले आपल्याला डॉक्युमेंटमधले पन्नास पेजेस असतील त्या समजा त्या त्याचे त्या पन्नासमधले आपल्याला पहिले दहा प्रिंट करायचे आहेत आणि शेवटचे दहा प्रिंट करायचे. तर ते आपण इथे कसं करू, तर हे कस्टम प्रिंटला सिलेक्ट करा, ह्याच्यातच आपल्याला करता येण्यासारखं आहे. तर पहिलं इथे एक सिलेक्ट करा, मायनस साईन लावा, दहा लावा त्याला, म्हणजे पहिले दहा झाले, इथं कॉमा द्या, शेवटचे दहा घ्यायचे तर एक्केचाळीस, मायनस साईन दिलं आणि पन्नास असं वापरलं. असं वापरल्यानंतर तुम्ही पुन्हा प्रिंटला गेला तर तुम्हाला हे प्रिंट होईल. फक्त पहिले दहा आणि शेवटचे दहा प्रिंट होतील, मधले प्रिंट होणार नाही. तर हे कस्टम प्रिंट असं आहे की आपल्याला हवे तसे पेज, हवे तितके पेजेस एखाद्या डॉक्युमेंटमधले करता येऊ शकतात. तर हे कस्टम प्रिंट झाले. हे कोलॅटेड, कोलॅटेड म्हणजे समजा आता हे आठ पेजेसचं डॉक्युमेंट आहे, तर याच्या मला तीन कॉपीज काढायचे आहेत किंवा दोन कॉपीज काढायचे आहेत असं म्हणूया, दोन कॉपीज काढायचे आहेत. तर यात मी काय करणार, हे ऑप्शन वापरणार कोलॅटेड, आणि असं ऑप्शन वापरल्यानंतर दोन सेट तयार होतील आपले, एक ते आठचा एक सेट आणि एक एक ते आठचा दुसरा सेट तयार होईल. पहिल्या पेजची दोन्ही पानं एकत्र पाहिजे, दुसऱ्याचे दोन्ही एकत्र पाहिजे, तर त्यासाठी आपण इथे दुसरा ऑप्शन आहे इथे अनकोलॅटेड. अनकोलॅटेड वाप वापरलं तर आपल्याला इथे दोन सेट करायचे आहेत ना, तर पहिल्या पा पेजचे दोन्ही एकदा प्रिंट होतील, दुसरे दोन्ही एकदा प्रिंट होतील, तिसरे दोन्ही एकदा प्रिंट होतील, असे आठही पेज दोन दोनदा प्रिंट होतील. तर असे हे ऑप्शन वापरता येतात. पुढे जाऊया. हे आपण पाहिलेलंच आहे खरं. पोर्ट्रेट ओरिएंटेशन किंवा लँडस्केप ओरिएंटेशन आपण मगाशी पाहिलेलंच आहे सुरुवातीला. ए फोर इथे साईज, डॉक्युमेंट साईज जे आहेत याच्यावर क्लिक केलं तर तुम्हाला अनेक प्रकारचे डॉक्युमेंट साईज मिळतील. इथे आपल्याकडे इथे बहुतेक ठिकाणी ए फोर साईजच वापरली जाते. कोर्टाच्या बाबतीत मात्र लीगल पेपर वापरला जातो. तर त्यासाठी आपण ए फोरच सिलेक्ट ठेवतो. तुम्हाला जर तुमचा पेपर साईज वेगळी असेल त्याप्रमाणे तुम्हाला जर वापरायचं असेल वेगळ्या साईजचं, तर इथे क्लिक करून त्याप्रमाणे आप तुम्ही सिलेक्ट करू शकता आणि प्रिंट करू शकता. मार्जिन, आता मार्जिन पाहण्यासाठी आपण थोडं मागे जाऊया. कर्सर इथे आणल्यानंतर दोन्ही साईडनी बाण दिसतील पहा, ते दाबून ठेवायचं, लेफ्ट क्लिक, लेफ्ट क्लिक दाबून ठेवून हे सरकवायचं. मार्जिन कमी झालं, जास्त पाहिजे असेल वाढवलं आपण असं.
तर असं हे करता येतं. तसंच ह्या बाजूला पण आपल्याला असंच करता येतं. हे मार्जिन वाढवलं, कमी करायचं कमी करता येतं असं. पुन्हा आपल्याला जर हे वरचं मार्जिन कमी करायचं असेल, टॉप आणि बॉटमचं, इथे यायचं, इथून हे वरती गेलं, खाली आणलं, इकडे आणलं. तसंच इकडचं मार्जिन आपल्याला इकडचं मार्जिन आपल्याला कमी करता येतं, वाढवता येतं. तर अशा प्रकारे आपण मार्जिन वाढवू शकतो. इथे आपण आपण पूर्ववत करून ठेवू, जरा जास्त मार्जिन खाली आणलं होतं. तर असं मार्जिन आपण बदलू शकतो. परत प्रिंटवर जाऊया. प्रिंटवर गेलं तर कस्टम मार्जिन, आता आपल्याला मार्जिन जे पाहायचं आहे तर त्याच्यावर क्लिक करूया. तर हे वेगवेगळ्या प्रकारचे मार्जिन दिसतात, normal, narrow, moderate, wide, mirror आणि ऑफिस टू थाउजंड थ्री आणि कस्टम मार्जिन, असे वेगवेगळे प्रकार आहेत. तर यातले फक्त नॉर्मल आणि नॅरो हे सर्रास वापरले जातात. तर आपण आता आपल्या डॉक्युमेंटचं नॉर्मल मार्जिन जवळजवळ आहे तरी याच्यावर क्लिक करूया, थोडाफार फरक पडेल. हे थोडं थोडं वर सरकलं. आता आपण परत हे इकडे येऊया, नॅरो मार्जिन करूया. आता कसं दिसेल पहा हे डॉक्युमेंट. नॅरो मार्जिन, हे मार्जिन इकडचं कमी झालं, इकडचं कमी झालं, वरचंही पण कमी झालं, तर हे नॅरो मार्जिन आहे. परत आपण मार्जिनलाच जाऊया आणि नॉर्मल करून ठेवूया. हे नॉर्मल केलं. तर अशा प्रकारे हे मार्जिन आहे. Pages per sheet, pages per sheet म्हणजे इथे आता आपले जशी दोन पेज दिसतात एका शीटवर, तर हे हे वे टू पेजेस पर शीट असं दिसतंय. आपण परत हे थोडं बदलून टाकूया, सिंगल केलं. तर आता पेजेसला जाऊया. One page, two pages, four pages हे असे आहेत. आपल्याला जितकी पेजेस एका शीटवर पाहिजेत तशी आपल्याला निवडता येतात, ती जर तशी गरज असेल तर. सर्रास वन आणि टूचाच विचार केला जातो, बाकीचे फारसे वापरत नाही. क्वचित प्रसंगी कुठल्या एखाद्या गोष्टीसाठी आवश्यक असेल तर आपण हे सोळा आठ वगैरे विचार करू शकतो. तर अशा प्रकारे आपण आता हा प्रिंटर हे ऑप्शन पाहिलेलं आहे. तर आपण आता शेअर या ऑप्शनला जाऊया. शेअरमध्ये शेअर विथ पीपल, तुम्ही जर हे सेव्ह टू क्लाउड, क्लाउडला जर सेव्ह केलेलं असेल तर ते ऑनलाईन तुम्हाला शेअर करता येतं, ईमेलनी पाठवता येईल, तुम्हाला शेअर करता येईल. हे सगळे ऑप्शन शेअरसाठी उपयोगी पडणारे असे आहेत. एक्सपोर्ट, एक्सपोर्ट इथे create P D F X P S document, change file type आणि create P D F X P F, हे तिन्ही एकाच प्रकारचे आहेत, तिन्ही एकाच प्रकारचे आहेत. तर आपण क्रिएट पी डी एफसाठी हां इथे आलं आहे, ते क्रिएट पी डी एफसाठी आलं आहे डॉक्युमेंट. तर हे जे माय फाईल सेकंड जे आहे ते पी डी एफ क्रिएशनला आले. तर आता ह्या फाईलचं नाव आहे तेच ठेवू आपण, save as type P D F, इथे पी डी एफ आलेलं आहे किंवा एक्स पी एस असं डॉक्युमेंट आहे. आता पी डी एफ सेव्ह केलं, पुन्हा तुम्हाला वाटलं हेच हीच फाईल परत एक्स एक्स पी एस डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करावी, तर ह्याच पद्धतीने आपल्याला ती सेव्ह करता येईल. आता आपण पी डी एफ सेव्ह करूया आणि पी डी एफ सेव्ह करण्यासाठी आपण परत डेस्कटॉपवर जाऊ जाऊया, वर्ड डॉकमध्ये जाऊया आणि इथे पब्लिशवर क्लिक करूया. तर ती फाईल आता सेव्ह झाली. एक्सपोर्टमध्ये चेंज फाईल टाईप याच्यावर एकदा क्लिक करून पाहूया. हे आणि हे एकच आहे, इथे एकदा क्लिक करून पाहूया. तर इथे आपल्याला वेगवेगळे फाईल टाईप दिलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे फाईल टाईप दिलेले आहेत. तर आपण आता सेव्ह ॲज याच्यावर क्लिक करून पाहूया. सेव्ह ॲजवर माय सेकंड फाईल हीच फाईल आलेली आहे आणि आता सेव्ह ॲज करणार आहोत आपण ही फाईल. याला आता माय फाईल टू नाव देऊया आपण, कारण एक पहिली सेव्ह झालेली आहे आपली. पुन्हा इथे आता हे फाईलचं नाव बरोबर आहे, सेव्ह ॲज टाईप, त्याच्यासाठी आपण इथे क्लिक करूया. तर इथे अनेक प्रकारचे टाईप्स आहेत, हे अनेक प्रकारचे टाईप्स आहेत. तर आपण इथं rich text, plain text, Word X M L document, X M एलमध्ये आपण क्लिक करूया आणि ती सेव्ह करूया.
तर अशी ही दुसरी फाईल सेव्ह झाली आपली. पुन्हा एक्सपोर्ट, क्लोज, क्लोज म्हटल्यावर हे क्लोज होऊन जाईल. अकाउंट, अकाउंटला येऊया आपण. हे अकाउंट आहे, माय अकाउंट आहे हे. आता इथे account privacy, manage setting, setting manage करा. Office, office background, circle and strips, circle and strips असं आहे. तर याच्यात वेगवेगळे आपल्याला करता येऊ येऊ शकतात, इथे वेगवेगळे करता येऊ शकतात. आपण आता सध्या तेच ठेवणार आहे, फक्त ऑफिस थीम थोडं पाहणार आहोत. कलरफुल अशी थीम आहे आपली, म्हणजे हे कलरमध्ये दिसते, हे कलरमध्ये दिसते, इथे मध्ये मध्ये कलर्स दिसत आहेत. ही कलरफुल स्टाईल थीम आहे आपली. आता याच्यावर क्लिक केल्यावर अजून काय काय दिसतात, डार्क ग्रे अशी थीम दिसते, ब्लॅक दिसते, व्हाईट दिसते. तर आपण डार्क ग्रेवर क्लिक करून पाहूया. हे डार्क ग्रे थीम आहे. त्याच्यानंतर आपण अजून थीम पाहूया, ब्लॅक, ब्लॅक थीम आहे. ही रात्रीच्या वेळेला ही थीम उपयोगी पडू शकते. रात्रीचे रात्री तुम्ही काम करत असाल तर ही थीम तुम्हाला उपयोगी पडू शकते, त्यांनी डोळ्याला कमी त्रास होऊ शकतो. व्हाईट, व्हाईट ही थीम आहे. अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या थीम ठेवू शकतो आणि ह्या थीम तुमच्या मायक्रोसॉफ्ट वर्डचे जे डॉक्युमेंट आहेत म्हणजे Word, Excel, P D P P T वगैरे वगैरे ह्या सगळ्यांना ते ही थीम लागू होते. सगळीकडे ती ह्या थीमप्रमाणे दिसणार आहे. आता आपण आपली थीम जी पहिली होती तशी ठेवूया. कलरफुल, कलरफुल थीम ठेवली आपण. तर अशा प्रकारे हे अकाउंट आहे. फीडबॅक तुम्ही देऊ शकता. लाईक समथिंग्स, काही आवडलं असेल तर फीडबॅक देऊ शकता, काही आवडलं नाही म्हणून फीडबॅक देऊ शकता, किंवा तुमची काही सजेशन असेल तर सजेशन म्हणून फीडबॅक देऊ शकता. वर क्लिक केलं तर याच्यात वेगवेगळ्या वेगवेगळ्या ऑप्शन असतात. डिस्प्ले म्हणजे तुमचं हे सिस्टीम आहे कॉम्प्युटरची व हे वर्डची आणि एक्सेलची वगैरे वगैरे, त्याच्यात डिस्प्ले कसा आहे, प्रूफिंग काय आहे, सेव्ह लँग्वेज, सेव्हसाठी काय काय ऑप्शन आहेत तुमची, काय काय बटणं आहेत वगैरे वगैरे. पुन्हा कस्टमाइज रिबन आहे, हे कस्टमाइज रिबन किंवा ॲडव्हान्स हे पाहण्यासारखं आहे म्हणा.
हे कस्टमाइज रिबन म्हणजे इथे आहेत, त्यातून तुम्ही इकडे कुठल्या टॅबमध्ये, होम टॅबमध्ये ॲड करायचं आहे का, याच्यातलं कुठलं जे होम टॅबमध्ये नाही आहे ते तिथं आणायचं आहे का, ते आणायचं असेल तर होम टॅबमधल्या कुठल्या ग्रुपमध्ये ॲड करायचे, त्याप्रमाणे इथे इथे क्लिक केलं तिथे इथे ॲड ॲक्टिव्ह होईल, ॲडवर क्लिक केले की ते इथे ॲड होईल. तर अशा प्रकारे हे options ॲड करता येऊ येऊ शकतात याद्वारे. आपण क्विक ॲक्सेस पाहिलेलं आहे पहा, क्विक ॲक्सेसचं आपण पहिल्या अध्यायात सांगितलं तेव्हा पाहिलं होतं की यातून आपल्याला क्विक ॲक्सेसमध्ये घ्यायचं असेल तर काय करता येईल, तर त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. तर अशा प्रकारे हे options आहेत. आणि इथे आपला फाईल मेनूचा परिचय संपलेला आहे. आमचा हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, इतरांना शेअर पण करा आणि जर तुम्ही नव्याने पाहत असाल, अजूनही शे सबस्क्राईब केलेलं नसेल तर मात्र तुम्ही सबस्क्राईब करणे जरुरीच आहे, कारण वर्डमध्ये इत्यंभूत माहिती दिली जाणार आहे. धन्यवाद.